मित्रो, सगळ्यात मोठा आपला शत्रू म्हणजे काय? अहंकार. ब्रह्म विष्णू महेशाला एकदा अहंकार झाला होता, बरोबर बाबा? बाबांना सुद्धा दंडवत प्रणाम करतो. एकदा ब्रह्माकडं काय असतं, ध्यानात ठेवायसारखी गोष्ट आहे. ब्रह्मदेवाकडं असतं सृष्टीची उत्पत्ती, विष्णूकडं असतं जीवांचं पालन पोषण करणं. जे जीव जन्माला आले त्याचं विष्णू पालन पोषण करतात, आणि महादेवाचं कार्य आहे संहार करणं. एकदा पृथ्वीचा सृष्टीचा संहार झाला, हे तिघं एका जागी बसले. ब्रह्म विष्णू विष्णू महेश यांचा सुद्धा काय झालं होतं, अहंकाराचा नाश परब्रह्मान केला होता. ती गोष्ट सांगायला लागलो. हे तिघं बसले, म्हणत आता सृष्टीची निर्मिती करायची नाही, उत्पत्ती करायची नाही, स्थिती नाही, लय नाही, आपण दमलो म्हणत. ब्रह्मदेव म्हणे मला उठलं की सुटलं, पैदा करायचंच काम. विष्णू म्हणे मला कोण उपाशी आहे, कोण जेवलं हेच काम. आणि महादेव म्हणे मला उठलं की सुटलं, संहार करायचं काम. आता म्हणत उत्पत्ती नको, स्थिती नको, लय नको, बसले एका जागी. मग यायच्या समोरून एक मोठा प्राणी चालला, त्याच्या पाठीवर या खालच्या बेस एवढी पेटी होती मोठी लट, आणि त्याच्यात बारीक बारीक जे सायकलचे छर्रे असतात ना तसे अंडे होते. मग ब्रह्मदेव म्हणे या प्राण्याची मी उत्पत्ती कधीच केली नाही. विष्णू म्हणे मी याला कधी खाऊ पिऊ घातलं नाही. महादेव म्हणे मी संहार केला नाही. मग हे तिघं त्या प्राण्याच्या पाठीवर गेले आणि त्या पेटीतलं एक एक अंड फोडल्यानंतर हे तिघं निघ जात. एका अंड्यात तिघ ब्रह्म विष्णू महेश, एका अंड्यात तिघ ब्रह्म विष्णू महेश. मित्रो, गीतेत सुद्धा सांगितलेले आहे की हजारो सूर्य आहे, हजारो पृथ्वी आहे, मग ब्रह्म विष्णू महेश किती असतील? असंख्य. बरोबर ना? महानुभाव पंथ काय सांगतो की एकाच देवाची भक्ती करा. श्रीकृष्ण भगवंताचीच भक्ती करण्याचं कारण काय? पूर्ण परब्रह्म पृथ्वीवर एकाच वेळ अवतरलं होतं श्रीकृष्ण भगवंताच्या रूपात. ते सगळ्या सृष्टीचा मालक आहे. श्रीकृष्ण भगवंतासारखा देव नाही. दत्तात्रय प्रभू पण आमचा आहे, श्रीकृष्ण भगवंताचेच दुसरे अवतार आहे. श्रीकृष्ण भगवंतासारखा देव नाही, गीतेसारखा ग्रंथ नाही, आणि छत्रपती शिवाजी महाराजासारखा राजा नाही. मग काय झालं? म्हणजे सांगायचं तात्पर्य की विश ब्रह्मविष्णू महेश सुद्धा प्रत्येक पृथ्वीवर आहेत. आणि हे परब्रह्म परब्रह्माच्या श्रीकृष्णाच्या भगवंत श्रीकृष्ण भगवंताच्या ठाई पृथ्वी केवढी आहे? एका अंडे एवढी. गोष्ट ध्यान देऊन ऐका बरं का, केवढी आहे? एका कोंबडीच्या अंडे एवढी पृथ्वी आहे. त्याच्यावर सत्तर टक्के पाणी आहे, उरली फक्त तीस टक्के जमीन. तिच्यावर एकशे चौऱ्याऐंशी देश आहे. एकशे चौऱ्याऐंशी देशात भारत, भारतात महाराष्ट्र, महाराष्ट्रात बुलढाणा, बुलढाण्यात चिखली, चिखलीत मेरा, मेऱ्यात तो दोन गुंठे आणि त्याची ठसन पाऱ्यावर.
त्याची ठसन कुठे तुही? पारावर. मग सांग तू केवढा आहे, सांगा आपण केवढे. आणि त्याच गोष्टीचा माणसाला अहंकार असतो. अहंकार जर नाही आला तर तुम्ही चार गुंठे घेऊ शकता, दोन एकर शिल्लक घेऊ शकता. पण बुवा माझ्याकडे मी दोन गुंठे घेतले आणि आली अंगात तुझ्या पाटील की, संपला तो. मी पण पाटील आहे बरं का, पण पाटील की आपण आणायला पाहिजेत नाही. म्हणजे अहंकार शून्य. आपण नेहमी.